नैतिक पराभव नैतिक पराभव
One nation one election. एक सेकंड. अ, हमारे साथ है अ, राष्ट्रवादी गुट के नेता जितेंद्र आव्हाड साहब. आव्हाड साहब, वन नेशन वन Election पर अभी जो बिल बिल रखा था लोकसभा में, उसमें अ, जो जितना एक्सपेक्टेशन था केंद्र सरकार को, उतने वोट भी नहीं मिले.
ऐसा है, मुझे लगता है कि राजनीति में उलट पुलट देश में शुरू होता है. वन नेशन वन Election का स्वीकार पूरा देश करेगा, पूरे देश की राजनीतिक पार्टियां करेगी, ऐसा मुझे नहीं लगता. क्योंकि जो राजनीतिक पार्टियां क्षेत्रीय पार्टियां हैं, जैसे बिहार से नीतीश कुमार है, जैसे चंद्रबाबू नायडू है, वो क्षेत्रीय पार्टी है जो अपने अपने क्षेत्र का चाहते हैं. तो ऐसी पार्टियां अपने खुद के राज्य के अधिकार स्वाधीन कर दे, सरेंडर कर दे, ये तो होना ही नहीं. क्योंकि जब उन्नीस सौ पचास में संविधान आया तो उसमें तीन चीजें आई. एक है स्टेट सेंट्रल लिस्ट, एक दूसरी है कंकरेंट लिस्ट और थर्ड है स्टेट लिस्ट. ये स्टेट सब्जेक्ट्स थे, यानी स्टेट सब्जेक्ट में क्या होना चाहिए, कंकरेंट में क्या होना चाहिए, जिसमें स्टेट भी इंटरफियर कर सकता है और सेंटर भी इंटरफियर कर सकता है. और एक है सेंट्रल लिस्ट जिसमें स्टेट इंटरफियर ही नहीं कर सकता, जैसे फॉरेन अफेयर्स है उसमें नहीं इंटरफियर कर सकते. ऐसे कई सारे सब्जेक्ट है जिसमें केंद्र के सब विषय में हम राज्य हस्तक्षेप नहीं कर सकते. वैसे कई विषय जो राज्य सरकार के पास है, जैसे स्टेट पुलिस है, उसमें केंद्र इंटरफियर नहीं कर सकता है.
लेकिन आपको लगता है कि ये फिर ये सपना जो है वो धुंधला होता जा रहा है वन नेशन वन Election का?
देखो, ये सपना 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 धुंधला जा रहा है, ये बात की बात है. ये सपने का धोखा पहचान, क्या धोखा है? तो ये देश की जो व्यवस्था है, जिसको हम गणतंत्र कहते हैं, जिसको हम डेमोक्रेटिक पार्लियामेंट्री सिस्टम कहते हैं, वो खत्म करने की बात है. जब राज्यों के अधिकार ही काटे जा रहे हैं तो कहाँ है, कहाँ रही तुम्हारी व्यवस्था, कहाँ रहा गणतंत्र और कहाँ रहे विषय? राज्य के अधिकारी नहीं रहेंगे तो फिर कहाँ कहाँ आया देश का पूरा ढांचा.
दूसरी दूसरी बात एक जो Maharahstra में जो खुलकर सामने आ रही है, अभी उद्धव ठाकरे साहब की एक प्रेस कॉन्फ्रेंस में वो बोले कि नेहरू और सावरकर पर राजनीति करना बंद करना चाहिए. एक तरीके से कांग्रेस और राष्ट्रवादी कांग्रेस को एक सलाह दी है उन्होंने कि भाई ये जो विषय है इन पर राजनीति मत करो, या फिर विवाद खड़ा हो जाता है फिर एम वी ए में.
मैंने उनकी प्रेस कॉन्फ्रेंस ना तो सुनी है, ना मैंने उसके बारे में मुझे बताया गया है. मैं जरूर इस पे बात करूंगा, लेकिन पूरी प्रेस कॉन्फ्रेंस सुनने के बाद.
यानी कि जो स्टैंड आपका है नेहरू और सावरकर का वो कायम.
देखो, मेरा मेरा नेहरू पे स्टैंड कायम है.
नेहरू जैसा आदर्श नेता इस देश में कभी भी पैदा नहीं हो सकता, जिसकी राजनीति के पूरे को पूरे दुनिया ने सलाम किया था। शायद कम लोगों को मालूम है कि वो एक ही आदमी है भारत से जिसको लाने के लिए अमेरिकन प्रेसिडेंट प्लेन के अंदर गए थे, अंदर। आजकल तो अमेरिका महाराज देश के प्रधानमंत्री जब जाते हैं तो एक आधा स्टेट सेक्रेटरी आता है लेने के लिए। जब पहली बार नेहरू अमेरिका गए थे तो अमेरिका का प्रेसिडेंट प्लेन के अंदर गया था लाने के लिए। उनकी उनकी जो भूमिका थी नॉन अलाइन्ड मूवमेंट, पंचशील, उन्होंने जो इस देश में लाया, एम्स, I I T, ये I M, B A R C, कितनी कहानियां बताएं नेहरू जी के योगदान की। जहां पिन भी नहीं बनता है वो आज पियानो बना, एरोप्लेन बना रहा है ये देश। ये वो ऐसे मिट्टी से नहीं तैयार हुआ है, उसको बराबर घीस के ऊपर लाया। और उसका सबसे ज्यादा हम श्रेय अगर किसने किसको देना चाहूंगा, मैं मैं देना चाहूंगा तो मैं नेहरू जी को देना चाहूंगा।
Bjp तो नहीं देते। चलिए ठीक है, बहुत बहुत धन्यवाद आव्हाड साहब, जिस तरीके से आपने वन नेशन वन Election के बारे में बात की। कैमरामैन सचिन के साथ।
मुस्लिमामध्ये एकतेचा तुम्ही परि- परिचय दिलेला आहे, याच संदर्भात तुम्ही काय सांगाल?
बघा, माणूस जन्माला येतो तेव्हा एकच आहे. हे तुम्ही आम्ही आपण सर्व लोकांनी मिळून नाही जात धर्म सगळे पाडून टाकले आहे. नाही तर जेव्हा जन्माला जेव्हा माणूस येतो तो ना हिंदू ना मुसलमान म्हणून एक राहतो. धर्म आपल्या लोकांनी पाडून टाकले आणि वाद आपण करतो, म्हणून वाद करून काय करू शकतो? माणूस एकता ठेवले तर एकताने चांगलं जगू शकतो. हाच माझी भूमिका आहे.
नेमकं कोण असं असं वागते, कोण असं?
नाही, आपण कोणावर आरोप करणार? आपण स्वतः ज्याच्या त्याच्याच आपण हे करून टाकतो ना, याला कोणी शिकवत नाही. मी एक आदिवासी आहे, मी आदिवासीमध्ये जन्म घेतला, मी माझ्या आदिवासीच्या श्रेष्ठ मी मानणार. तसं प्रत्येक जात प्रत्येक ज्याच्या त्याच्या, आता मुसलमान मुसलमान समाज सांगतो मी आहे, तसं आपण आपल्या आपसामध्ये एक वाद निर्माण करतो आणि वादमुळे एक हिंसा घडते, एकमेकावर हे असतो. त्याच्यापेक्षा आपण भाईचाराने जर राहिलो आणि एकता जर ठेवली तर कोणाला कोणत्यावर बोट दाखवायचे कारण बी नाही ना, विषय बी राहत नाही ना.
एकता अ, खूप अ, गरजेची आहे आणि भारतीय
एकता गरजेचा. बघा, माणूस म्हणून आपण जन्माला आलो, माणसाचा पहिला धर्म आहे मान माणूस. मी एक गुरुवाला माणूस आहे, म्हणून आमच्या गुरुने हे शिकवलं आहे की बाबा आपण जेव्हा समाजामध्ये राहत असेल, तो कोणताही समाज असेल, त्याला एक ठिकाणी आणा, एक मंचवर आणा आणि चांगला जेवढं चांगलं तर चांगलं करता आलं तेवढं चांगलं करा, या भूमिकाच्या मी आहे.
नक्की आमचं अ, अ, तुमचा हा जो राजकीय प्रवास अ, कसा राहिला थोडा पाठी
मी एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये ग्रामपंचायतमध्ये उभा राहिलो आणि सा दहा महिने थकीतही होतं म्हणून शहाण्णवमध्ये मी उपसरपंच झालो आणि त्याच्यानंतर अठ्ठ्याण्णवमध्ये पंचायत समितीमध्ये निवडून आलो.
हम्म.
दोन हजार एकमध्ये मी सभापती झालो आणि मग दोन हजार एक ते साडेसात वर्षापर्यंत मी कंटिन्यू सभापती पंचायत समितीच्या अक्कलकुवामध्ये राहिलो. त्याच्यानंतर मी दोन वेळा विधानसभा लढलो, चौदामध्ये लढलो, एकोणीसमध्ये मला ऐंशी हजार सातशे शहात्तरमध्ये पडले. पण एक भाजपचा उमेदवार बंडूकार उभा राहिला होता, त्याच्यामुळे मी तेव्हा पडलो. आणि आता विधान परिषदवर मी होतो.
तुम्हाला विधान परिषदवर सुद्धा घेतलं होतं.
मी विधान परिषदवर अडीच वर्ष झाले तरी मान्य पक्षाच्या आमच्या नेता आहे एकनाथराव शिंदे साहेब, त्यांनी मला सांगितलं का तुम्हाला विधानसभामध्ये गरज आहे. मी सांगितलं सर माझे साडेतीन वर्षे बाकी आहे. नाही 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 तिथे नाही, तुम्ही विधानसभा तुम्ही उभा राहा. आणि म्हणून मी विधानसभा उभा होतो आणि विधानसभामध्ये मी निवडून आलो.
आज तुम्ही अ, विधानसभेमध्ये सुद्धा बोलले. आज अ, एक तुम्ही प्रकार जे तुमच्यावर जे झालेला अ, अत्याचार तो सुद्धा तुम्ही सांगितला या ठिकाणी.
हा काय आहे, माझी मुलगी सरपंच आहे, सोरापाडा ग्रामपंचायतमध्ये माझी मुलगी सरपंच आहे. तिथे एक पंचायत समिती सदस्याने माझ्या जवाईला आणि मुलीला मारून बसले होते आणि तिथे एक भानगड झाली होती. जेव्हा मला कळलं का असं असं झालं आणि मी झालो नंतर जे माझ्यावर आरोप केले आहे ते घटना आता मी जेव्हा पोहोचलो तेव्हा आमच्या अक्कलकुवा पोलीस स्टेशनच्या पी I P A साहेब आणि पोलीसवाले सुद्धा होते. त्यांच्यासमोर एक भानगड झाली होती. त्या आल्यानंतर मी बी पोचलो, ते बी पोचले. त्याच्या अगोदर माझ्या जवळला मारलं म्हणून एकमेकाच्या दोघांमधून भानगड झाली होती. मी गेल्यानंतर पी एस साहेब समोर असताना माझ्यावर आता कोणतीही आता माझ्यावर जे विनयभंग जे दाखल केली आहे ते एक सगळ्यांनी मग त्याच्यासाठीच विषय मांडला ना,
म्हणजे तुमच्यावर पण केलेलं आहे, म्हणजे आमदार झाल्याच्या नंतर झालंय का?
निवडणुकीनंतरचा विषय आहे ना.
अच्छा.
मग जे घटना झाली ते झालेली नाही असताना भानगड झाली, पण विरोधकाने मुद्दाम फसवण्यासाठी माझ्यावर विनयभंग दाखल केली.
हम्म.
कारण पी एस साहेब त्या उभे असताना एक खोटा आरोप लावला आहे आणि तो आमच्या अक्कलकुवा पोलीस स्टेशनमधून पी एस साहेब हे सगळे असताना जे घटना झाली आहे ते सगळे माहिती असताना समोरवालाने विनयभंग माझ्यावर दाखल केली. तिथला जो आमचा जो डेप्युटी आहे बुगड म्हणून, त्याला कमसे कम एक आमदार लोकप्रतिनिधी आहे, त्याने तरी ते घटना केली आहे का त्याच्या सहा निशाणा करताना माझ्यावर सुद्धा ते दाखल करून दिले आहे. म्हणून मी Maharahstra राज्याचे मुख्यमंत्री अध्यक्षांकडे दाद मागितली आहे की जे कुठे गुन्हे दाखल करणारे अधिकारी आहेत त्यांच्यावर ताबडतोब चौकशी करा आणि गुन्हे दाखल करा त्यांच्यावर.
हम्म.
कारण एक आमदार आहे, लोकप्रतिनिधी आहे. मी साडे हा तीन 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 लाख वीस हजार वोटर आहे माझ्या मतदारसंघामध्ये.
हो, आमदारावर जर गुन्हे दाखल होत सर्वसामान्याची काय
मी आता निवडून आला, आजपर्यंत माझ्यावर पहिला गुन्हा आहे हा. हा माझ्यावर हा पहिला गुन्हा आहे. आजपर्यंत माझ्यावर जे गुन्हे दाखल आहे ते समाजाचे आंदोलन करण्यासाठी गुन्हे आहे.
आंदोलनासाठी?
व्यक्तिगत गुन्हा हा माझ्यावर पहिला गुन्हा आहे. आणि एक डेप्युटी त्याला शहानिशा करायला पाहिजे. आमदारवर तो सांगतोय माझ्यावर दाबून आहे आणि दाबूनमुळे मी गुन्हा दाखल केला. तर कोणी दाबून आहे म्हणून काय फाशीची सजा ठोकून देणार का?
प्रत्येक अधिवेशनाला एक दिवस येऊन होणार नाही, रोज यायला पाहिजे आणि पूर्ण सभागृहाच्या कामकाजात त्यांनी सहभागी व्हायला पाहिजे. सर्व संसदीय आयुधांचा त्यांनी वापर करायला पाहिजे आणि जनतेचे प्रश्न मांडण्याचा हा फोरम आहे, या त्यांनी मांडला.
तुम्ही एकसंघ शिवसेनेमध्येही राहिलेले आहे. जेव्हा नेता सभागृहात यायला लागतो, आमदारांचं मनोबल वाढतं, काय म्हणतो?
असं आहे की शेवटी आपण नेहमी म्हणतो की विरोधी पक्ष हे प्रभावी असलं पाहिजे सरकारवर नियंत्रण आणि अंकुश ठेवण्यासाठी. आता आपण पाहत आहोत की एकदम कमकुवत दुबळा विरोधी पक्ष आहे. आपसात समन्वय नाही आहे. सकाळी नाना पटोलेंनी बहिष्कार केला, तर उबाठाच्या लोकांनी मान्य नाही केलं. जेव्हा स्पीकरच्या अभिनंदनाचा प्रस्ताव आला तेव्हा उबाठा बाहेर होती, काँग्रेस आणि राष्ट्रवादींनी म्हणजे शरद पवार गटाने त्यांचं अभिनंदन केलं. ही दुफळी आहे, एकमत नाही आहे, एकसंघ नाही आहे महाविकास आघाडी. आणि आता उद्धवजींनाही कळलेलं आहे की हिंदुत्वाशी फारकत घेऊन आता काही पक्षाचं अस्तित्व आणि शिवसेना प्रमुखांचे विचार हे काही आपल्याला पुढे नेता येणार नाही. त्यामुळे कदाचित त्यांना परत हिंदुत्वाकडे येण्याचा कदाचित इच्छा झाली असेल, त्यांचं स्वागत आहे.
आज ते बोलले की काँग्रेसने आता सावरकरांबद्दल बोलणं सोडावं.
ते ऐकते का काँग्रेस? काही त्यांची ऐकायला तयार नाही आहे. आणि त्यांनी ते देवदेश आणि धर्मासाठी युती झाली होती आणि महाविकास आघाडी कशासाठी झाली? दानव, अधर्म यासाठी झाली होती. त्यामुळे देवदेश आणि धर्मासाठी झालेली युती तोडून जी महाविकास आघाडीची जी अभद्र महाविकास आघाडी झाली होती त्यात भविष्य नव्हतं. आणि जरी लोकसभेमध्ये फेक नरेटिव्ह सेट केला, परंतु हिंदुत्ववादी विचाराचा जो मतदान होतं तो पूर्णपणे युतीच्या बाजूने आहे. हे लोकसभेतही दिसलं, विधानसभेतही दिसलं. लोकसभेमध्ये त्यांच्या जागा ज्या निवडून आल्या त्या काँग्रेसच्या आणि जे विशिष्ट प्रवर्गातील जे फेक नरेटिव्हमुळे जे मतदान मिळालं होतं त्यामुळे ते निवडून आलं होतं. विधानसभेमध्ये ते साध्य झालं.
वोटिंग हुआ, दो सौ तिरसठ वोट उनको मिले. सिंपल मेजोरिटी भी सरकार बीस बीस के ऊपर नहीं ला सकती. इसका रीजन भी ऐसा है
ये हमारे देश के जो हमारा फेडरल ढांचा जो है, जो हमारा संविधान का ढांचा है, उसके लिए मेजोरिटी से वोट चाहिए.
बैठा हो. हाँ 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 हाँ.
सरकार के पास वो भी मेजोरिटी के वोट नहीं है. और सरकार ये जबरदस्ती कर कर संवैधानिक फेडरल ढांचे को तोड़ना चाहती है और लोकतंत्र खत्म करना चाहती है.
No, no, he will take part. He is in the legislature party leader. हाँ हाँ.
यह आज स्पष्ट हुआ है. दो सौ तिरसठ नहीं, उनको सिंपल मेजोरिटी भी नहीं है.
अभी शाम को है. हाँ हाँ.
ये परिस्थिति आज केंद्र की सरकार की है.
नहीं, no, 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 no.
भविष्य क्या होगा ये आप सब हमारे
Uddhav Thackeray आज मुख्यमंत्री से मिले हैं, अध्यक्ष से मिले हैं, कहीं ना कहीं विपक्ष नेता के तौर पे वो अपने
नहीं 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 नहीं, वो बाद में. नहीं, अभी मिले हैं इतना डाउन.
नहीं, नहीं, मुख्यमंत्री और विधानसभा अध्यक्ष ये जनता के होते हैं, उनसे मिलना कोई गैर होता है ऐसा मैं मानता नहीं.
हाँ.
हमें मिलता
वैसे आज उद्धव ठाकरे ने ये भी कहा है कि वीर सावरकर को भारत रत्न जल्दी देना चाहिए.
उनकी मांग है.
क्या इसके ऊपर Congre?